सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 वास्तवातील सत्यता. जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra चॅनल. केंद्रातील संविधान विरोधी निष्क्रिय मोदी सरकार उलथवून टाका महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबद्दीन शेख यांनी पत्रकार परिषदेत जनतेला आवाहन केले. आज महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मिरज येथे पत्रकार परिषद घेऊन सांगली जिल्हा अध्यक्ष यांनी सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत केंद्र सरकारवर टीका केली. केंद्र सरकार हे संविधान विरोधी असून केंद्र सरकार अनेक पातळीवर अपयशी झालेलं आहे. मराठा आरक्षण असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, यांना न्याय मिळालेला नाही. देशामध्ये महागाई व बेकारी वाढलेली आहे. गॅस सिलेंडर व पेट्रोलचे भाव गगनाला भिडले. गोर गरीब होत चाललेला आहे. श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललाय. देशामध्ये अनेक तरुण सुशिक्षित बेरोजगार झाले. तरुणांच्या हाताला काम नाही, स्त्रियांना संरक्षण नाही, शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मालाला योग्य भाव नाही. शेतकरी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असताना सरकार त्यांच्यावर गोळ्या व लाटांचा वापर करून लोकशाही मार्गाने चालवलेल्या आंदोलन चिरडण्याचं देखील काम या पापी सरकारनं केलेलं आहे. या सर्व बाबींचा विचार यावेळी भारतीय जनता नक्कीच करेल व भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पराभूत होणार असून येणाऱ्या काळामध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांच्या पिछाडीवर जनता हणल्याशिवाय गप्प बसणार नाही. सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकासासाठी विचार करून जनतेने विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम राहून प्रचंड मतांनी निवडून द्यावे. तसेच देशात सर्वाधिक जास्त मत घेतलेले अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील हेच असतील असं शेख म्हणाले. सांगली लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे चिन्ह लिफाफा असून जनतेने भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहनही करण्यात आले. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.